नमस्कार मंडळी, मी पूर्वा, पूर्वा होम किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्याबरोबर अंबाड्याची भाजी, गोंगुर्ला भाजी आणि प्रत्येक भागामध्ये याला बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे, तर त्यातलीच एक पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर सर्वात आधी मी अंबाड्याची भाजी, पालेभाजीची जुडी एक घेतली आहे. आता ही भाजीची आपण पानं संपूर्ण काढून घेतली आहेत, याचा देठ जरासुद्धा घेतलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण पाने काढून दोन ते तीन वेळा चांगली स्वच्छ धुवून गाळणीत गाळून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतली आहे. तर आता ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर स्टीलच्या पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडी थोडी भाजी चिरलेली ॲड करून तीन ते चार मिनटं आपल्याला ही उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता, एकदा भाजी टाकल्याने ती तांबूस रंगाची झाल्यानंतर परत जी उरलेली भाजी होती चिरून ठेवलेली ती संपूर्ण यामध्ये काढून घेतली आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण भाजी आपल्याला तीन ते चार मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. याने काय होतील, ह्यातील आंबटपणा आणि जो तुरटपणा ज्या भाजीतला असतो तो यातून कमी होतो आणि भाजी आंबट लागत नाही. आणि तीन ते चार मिनटं शिजल्यानंतर इथे गाळणीमध्ये काढून घेतले आहे आणि संपूर्ण पाणी गाळून घेतल्यानंतर त्यावरती लगेच एक ग्लास पाणी थंड टाकून भाजी आपल्याला अशा पद्धतीने दाबून पाणी त्यातलं गाळून घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित पाणी गाळून घेतल्यानंतर एका जोडीची पंचवीस टक्के भाजी आपल्याला मिळते. तर अशा पद्धतीने भाजी आपण गाळून घेतली आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी इथे सात आठ लसणाच्या कळ्या ठेचून घेतल्या आहेत, एक मोठा कांदा, तसेच हे कच्चे शेंगदाणे, तिथे तुम्ही शेंगदाण्याचा कूट देखील घेऊ शकता. भिजवलेली चणा डाळ घेतली आहे, मके घेतले आहेत, सात आठ हिरव्या मिरच्या आणि ओल्या नारळाचा चव घेतला आहे. त्यानंतर आपण ही भाजी मी वाटीत काढून घेतली आहे. तर आता इथे फोडणी देऊया. फोडणीसाठी मी इथे गॅसवर कढई घेतली आहे. कढई ठेव गरम झाल्यानंतर त्यामध्ये दीड चमचा तेल घालून तेल गरम झाल्यानंतर लसूण टाकली आहे. लसूण चांगली तांबूस झाल्यानंतर आपण इथे कच्चे शेंगदाणे ॲड केले आहेत. हे देखील व्यवस्थित शॅडो फ्राय केल्यानंतर त्यामध्ये भिजवलेली चणा डाळ टाकली आहे. चणा डाळ देखील तीन ते चार मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ही तर इथे संपूर्ण आपण मिक्स करून घेतलं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित त्यामध्ये आपण कॉर्न घालणार आहे. तर इथे स्वीट कॉर्न घातले आहेत. स्वीट कॉर्न घातल्याने काय होतं, भाजीला वेगळीच टेस्ट येते, त्यामुळे मी ते ॲड केले आहेत. आणि तसेच इथे मिरची आणि बारीक चिरलेला कांदा तो देखील आपण ह्या तेलामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर इथे तुम्हाला जर आवडत असेल त्या पद्धतीने हा कांदा तुम्ही इथे ॲड करू शकता.
आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. संपूर्ण एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर आपण जी भाजी गाळून घेतली होती ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे पाच ते सहा मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये व्यवस्थित शिजून घेतली आहे. त्यानंतर आपण ओल्या नारळाचा चव किसून घेतलेला तो यामध्ये ॲड करून परत मिक्स करून घेणार आहे. तर व्यवस्थित आपले एकत्रित मिक्स करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित वाफेवरची भाजी आपली आंबट जरासुद्धा लागत नाही. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप अप्रतिम आणि छान लागते. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत तसेच भातासोबत खाऊ शकता. तर अशी गरम गरम आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली आंबाड्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.